Indapur तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये Pakacha Chaha हा एक अतिशय चांगला ब्रँड झालेला आहे आणि समाजातल्या सगळ्या घटकातली लोक, अगदी लहान मुलापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत आवर्जून दिवसात एकदा तरी हा Pakacha Chaha प्यायला येते. आता मी सुद्धा त्याचा गिरायकच आहे, ग्राहक आहे. मी म्हणून दुर्दैवानं मागच्या एक दहा पंधरा दिवसापूर्वी त्याच्या जागेचा वाद निर्माण झाला आणि त्याला ती जागा सोडावी लागली. हे जागा भाड्याने आमच्याकडे होती. मालकाशी आम्ही चर्चा केली, कारण म्हणलं हा तरुण उद्योजक आहे, त्याच्या हाताखाली जवळजवळ पंधरा ते वीस तरुण मुलं काम करतात आणि ह्या सगळ्यांच्या हातावरची पोट आहे ती. आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला, या जागेच्या मालकाला मी बोलवून घेतलं आणि सांगितलं काय जरी असलं तरी बाबा तिथं तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण पकाच्या चहाला जागा द्या. मग ती जागा दिली आणि आज पुन्हा एकदा या सगळ्या परिसरामध्ये गेले आठ दहा दिवस झालं माणसं हैराण झाली होती, कारण जी चहाची चव लागली सगळ्यांना, अगदी कोर्टातल्या वकिलापासून, डॉक्टरांच्या पासून, व्यापाऱ्यांच्या पासून, जाणाऱ्या येणाऱ्यापासून, माझ्या सहित, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी इथे येतो त्या त्यावेळेस Pakacha Chaha घेतल्याशिवाय जात नाही. म्हणून आज पुन्हा पकाचा संसार प्रपंच उभा राहतोय याचा मला आनंद आहे. एक चांगला तरुण उद्योजक आहे, त्याचं मनापासून अभिनंदन करतो.
खूप चांगला चहा मिळतो आणि पकाची क्वालिटी आहे, त्याच्याकडे त्याची पावडर आहे, त्याच्याकडे त्याचं वेगळं त्याचं हे आहे. खूप चांगला चहा पका.